दुसरी कविता आहे ही शेवटची, दोनच ऐकवणार आहे तुम्हाला. गाणं,मी आणि तुम्ही. आता आता मी गाण्याकडे नुसतं बघते, आता मी गाण्याकडे नुसतं बघते, तेही पाहत बसतं भूतकाळातल्या त्याला. ही जुनी ओळख दोघांच्याही मनात रेंगाळते. पूर्वी पूर्वी जेव्हा मी सा लावायची ते आपसूक वा म्हणायचं. खर्जातून मंद्रात आणि मंद्रातून पुढे तारसप्तकात जात राहायचं, जणू माझाच प्रवास मला दिसायचा, खालपासून इथवरचा आणि पुढे पुढे खुणवत जाणारा. आता आता त्या प्रवासाकडेही मी नुसतं बघते. पूर्वी पूर्वी मैफिलीत होता दरवळ, हार तुऱ्यांचा, मानसन्मानांचा, तेच अत्तर पुरायचं मला, द्यायचा दिवस स्वप्नांचा. सांगतेच्या भैरवीनंतर, सांगतेच्या भैरवीनंतर टाळ्यांचा नाद, प्रेक्षकांतून मिळणारी मनमुराद दाद. श्रीफळातलं पाणी मग अधिकच गोड व्हायचं, श्रीफळातलं पाणी मग अधिकच गोड व्हायचं, टीकेचं दुःखही शालीमध्ये लपायचं. उजळलेला रंगमंच, उजळलेला रंगमंच तृप्ती द्यायचा नि गाणाऱ्या मला गहिवर यायचा. आता आता या तृप्तीकडेही बघते मी नुसतं. डोळे मिटते, शांत होते. ही जुनी ओळख दोघांच्या मनात रेंगाळते. आता मी गाण्याकडे नुसतं बघते. कलाकाराचं म्हातारपण म्हणजे दुहेरी कष्ट, कलाकाराचं म्हातारपण म्हणजे दुहेरी कष्ट. शरीराचे दिसतातच पण मनाचे दिसत नाहीत स्पष्ट. ती गर्दी ती वाहवा, ती गर्दी ती वाहवा प्रत्यक्षामध्ये विरली तरी कलाकार असतोच आसुसलेला. भेटाया रसिका उराउरी, तीच असते त्याची पंढरी. रसिक म्हणजेच पांडुरंग, रसिक म्हणजेच पांडुरंग. शेवटी शेवटी एकटा पडतो तेव्हा सलत राहतो हाच संग.
कधी नुसतं भेटा रे, भेटा. गाणं नको, निदान गप्पा तरी मारू. बोलावा कधी तुमच्यामध्ये, नका असे दूर सारू. एकेकाळी तुम्हाला दिलाय की आनंद, ऊर्जा, समाधान. माझ्या स्वाक्षरीनं, माझ्याबरोबरच्या फोटोनं हरपत होतं तुमचं भान. आता आता तुमच्या भेटण्याची मी वाट बघते. आता मी गाण्याकडे नुसतं बघते, नुसतं बघते.